नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता या अंगणवाडी सेविकांना मिळणार 1 लाख रुपये. एकूण 5605 कर्मचारी राज्यामध्ये कार्यरत आहे. कशा पद्धतीने याचा लाभ अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहिती आम्ही वेळोवेळी या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. एकूण राज्यातील 5605 अंगणवाडी सेविका मदतनीसांना एक रकमी लाभ मिळणार. मंत्री आदिती तटकरे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे 1 एप्रिल 2022 पासूनच्या सुमारे 5605 अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ मिळणार आहे. यामध्ये अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी 1 लाख रुपयेपर्यंत तर मिनी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांना प्रत्येकी रुपये 75,000 रुपयापर्यंत लाभ मिळणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिनांक 1 एप्रिल 22 पासून ते त्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू आणि सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी शासनामार्फत एक रकमी लाभ एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून दिनांक 25/2/2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. हा लाभ देताना शासनाने दिनांक 30 एप्रिल 14 मधील केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यात याकरिता खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय भविष्यात घेतल्यास त्या शासन निर्णयाच्या दिनांकापासून एकरकमी लाभाची योजना बंद करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. धन्यवाद.